नमस्कार मंडळी, आज आपण नारळाच्या दुधातले लाडू म्हणजे दूध लाडू हे मी कसे बनवले त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. बघा, मी हे गूळ घालून आणि हे खारटवाले असे दोन प्रकारचे मी दूध लाडू बनवलेले आहेत. मस्त अशी रेसिपी आहे, टेस्टी असे दूध लाडू हे लागतात. ते कशाबरोबर खातात त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पुढे पूर्ण पहा. मी हा इडलीचा रवा घेतलेला आहे, तुम्ही तांदळाचा रवा पण बनवून घेऊ शकता. एक बाउल छोटा, एक मोठा बाउल भरून, आणि त्याच मापाने 2 बाउल नारळाचं दूध घेतलेलं आहे, कोकोनट मिल्क. गूळ घेतलेला आहे, कारण दोन प्रकारचं बनवायचं आहे, अर्ध गुळाचं बनवायचं आहे, अर्ध मीठ घालून बनवायचं आहे. वेलची पूड आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण रवा थोडासा परतून घेऊया, भाजून घेऊया. जास्त भाजायचा नाहीये, थोडासा असा परतून घ्यायचा आहे, थोडासा म्हणजे लाल नाही करायचंय, थोडासा 5 मिनिट असा मध्यम आचेवर असा परतून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे थोडासा परतून झाला की त्याला आता काढून घ्यायचंय. बघा मस्त असा सगळं तूप त्या रव्याला लागलं पाहिजे. आता हा काढून घेऊया, ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच पॅन मध्ये मी एक मोठा बाउल जितका रवा आहे त्याच ह्याने मी एक बाउल नारळाचं दूध घेतलं, त्यामध्ये गूळ घातलं थोडंसं. आता गूळ पूर्ण विरघळवून घ्यायचं गूळ आणि वेलची पूड घालून घ्यायची. सर्वप्रथम आपण गोडवाले करूया. आता हे उकळलेलं आहे नारळाचं दूध, आता त्यामध्ये हा रवा अर्धा त्यातला रवा घालून घेऊया, अर्धा मी खारट करण्यासाठी थोडेसे गोड आणि खारट ह्या दोन प्रकारचे करायचे, तर ते पहिले गोड करून घेऊया. आता हे व्यवस्थित घट्ट होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे पूर्ण घट्ट झालं की मग त्याचे आपल्याला लाडू बनवायचे आहेत. बघा अशा प्रकारे आता हे घट्ट झाले, आता हे साईडला ठेवायचे. आता आपल्याला खारटवाले करून घ्यायचे. आता सेम तसेच एक बाउल नारळाचं दूध, कोकोनट मिल्क घ्यायचंय आणि त्यामध्ये ह्याच बाउलने, म्हणजे एक बाउल जर रवा असेल तर 2 बाउल आपल्याला नारळाचं दूध घ्यायचं. त्यामुळे थोडंसं मीठ घालून घ्यायचंय, तूप नाही घालायचं कारण तूप मी रवा भाजताना घातलेलं आहे, तेवढं पुरेसे आहे. आता त्यामध्ये हे गरम झालं की त्यामध्ये हे घालून घ्यायचं रवा आणि बघा अशा प्रकारे कोरडा करून घ्यायचं, घट्ट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम गरम असताना त्याचे लाडू वळून घ्यायचे. बघा अशा प्रकारे आता मी सगळे हे लाडू वळून घेते. आता हे खारटवाले पहिले वाळून घेते गोल गोल असे, हे सगळे बनवून घेते. आणि हे लाडू आपण आम्ही कशामध्ये खातात, गोडवाले आहेत ते आपण असेही खाऊ शकतो. आणि हे आमच्याकडे जेव्हा गटारी अमावास्या असते जेव्हा श्रावण लागण्याचा एक दिवस आधी गटारी अमावस्या, तेव्हा हे आमच्याकडे मटणाबरोबर खातात. मटण बनवतात आणि किंवा चिकन बनवतात, त्याच्या रस्स्याबरोबर खातात आणि असेही खाऊ शकतात. मटण चिकनचा रस्सा आणि असेही खाऊ शकतात. मस्त असे हे दूध लाडू आहेत असं म्हणून. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मटणाबरोबर कसं खायचंय तर तुम्ही एकदा बनवा आणि चिकन आणि मटणाबरोबर तुम्ही अवश्य खाऊन बघा, तर ते कसे लागतात ते तेव्हा तुम्हाला कळेल. ते मटणाच्या रस्स्यामध्ये हे बुडवून खातात. तर अशा प्रकारे आता हे सगळे बनवून घेते आणि आता हे लाडू बनवून हे पुन्हा आपल्याला जवळजवळ 20 मिनिटं हे मध्यम आचेवर उकडून घ्यायचे. बघा, मी लाडूचा करंडा म्हणजे इडलीचा करंडा आहे त्यामध्येच मी, तुम्ही चाळणीमध्ये पण ठेवू शकता. आता ह्याला तोपर्यंत आता ते शिजत आहेत, स्टीम होत आहेत, तोपर्यंत आता हे गोल असे गोडवाले वाळून घेतले. बघा आता हे मस्त असे हे आपले 20 मिनिटांनी तयार झालेले आहेत. आता हे काढून घेऊया आणि आता त्याच करंड्यामध्ये पुन्हा हे आपण गोडवाले लाडू घालून घेऊया आणि हे पण मस्त 20 मिनिटं उकडून घेऊया. अशा प्रकारे आता हे गोडवाले लाडू आहेत, हे तुम्ही लहान मुलांना देण्यासाठी असेही खाऊ शकता आणि हे कधीही बनवू शकता. असं काही नाही की असंच कुठला वार किंवा कुठला सणच पाहिजे असं काही नाही, कधीही तुम्ही बनवा, कधीही खा. बघा आता हेही झालेले आहेत. अशा प्रकारे दोन्ही प्रकारचे हे लाडू बनवलेले आहेत. मस्त रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. इडली रवा घ्यायचा किंवा तांदळाचा रवा घ्यायचा आणि नारळाचं दूध घ्यायचं आणि उकळवायचं, त्यामध्ये थोडंसं गोड पाहिजे असेल तर गूळ घालायचं, खारट पाहिजे असेल तर मीठ घालायचं आणि मस्त बनवायचे. अशाच प्रकारे तुम्हीही बनवा. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील ना, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.